मराठा सेवा मंडळाचे अध्यक्ष, शिवपार्वती लॉजचे मालक यांनी एका महिलेवर स्वतःच्या लॉजमध्ये अत्याचार केला. मनोज सपाटे यांनी अत्याचार केला आणि त्याच्यावर जर तीनशे शहात्तरचा गुन्हा दाखल करायचा आहे तो पोलिसांनी अगोदर केला नाही. आमचं मानणं एकच आहे की छत्रपती शिवाजी महाराजांची बदनामी करणारे, ज्या शाळेचं नाव छत्रपती शिवाजी महाराज प्रशाला आहे त्या शाळेची बदनामी आणि मराठा समाजाची बदनामी होत असल्यामुळं आज सर्व मराठा समाज एकत्र होऊन मना मनोहर सपाट्याचं हे जे साम्राज्य होतं, जे बेकायदेशीर त्यांनी साम्राज्य उभं केलं होतं ते उद्ध्वस्त केले आणि मराठा समाज याला कधीही माफ करणार नाही. आणि पोलिसांना आज तुम्ही पोलीस समोर आमच्या समोर आहे, तुम्हाला आमची विनंती आहे की याच्यावर ह्या बलात्कारचा गुन्हा तीनशे शहात्तरचा गुन्हाच दाखल झाला पाहिजे आणि ह्याला एम पी डी कुठल्याही परिस्थितीत झाली पाहिजे, नाही तर हा समाज गप्प बसणार नाही. तो अजून सांगतो, एम पी डी त्याला मोका लावता, सव्वीस गुन्हे असणाऱ्या लोकांना सुद्धा तुम्ही मोका मोकाट सोडता आणि एक दोन चार गुन्हे असणाऱ्या लोकांना तीन गुन्हे झाले की चौथ्या गुन्ह्याला त्याला तडीपार कर, एम पी डी कर, पण हा पंचवीस पंचवीस सव्वीस सव्वीस गुन्हे दाखल कर त्याच्यावर असलेले त्यात. आणि आज आपण बघितलं, आज इथं सुद्धा गावडे मंगल कार्यालय जे समाजभूषण बा बाबासाहेब गावडे गावडे यांच्या नावाचं स्व खोडून स्वतःचं नाव मनोहर मंगल कार्यालय केलं, ह्यासाठी सुद्धा हे त्या गावडे मंगल कार्यालयच राहावं. आणि आम्ही आता हीच आमची मागणी असेल की ह्या शाळेवर जो बेकायदेशीर काम काम चालू आहे ह्या अध्यक्षाच्या माध्यमातून, मनोहर सपाटेच्या माध्यमातून, तर ह्याच्यावर प्रशासकची मागणी आम्ही करणार आहोत. प्रशासक मान्य करण्यासाठी आता उद्या एकनाथ शिंदे येणार आहेत, परवा दिवशी फडणवीस साहेब येणार आहेत. ह्या सर्वांना मराठा समाजातर्फे आम्ही निवेदन देऊन ह्या शासना शासनाला आम्ही ह्या दोन्ही मुख्यमंत्री उपमुख्यमंत्रीला आम्ही निवेदन देणार आहे की ह्या शास मराठा सेवा मंडळावर प्रशासक नियुक्त करावा आणि प्रशासक नियुक्त करून ही शाळा ह्या नालायक माणसाच्या हातून कशी सोडवणूक करण्याचा प्रयत्न आम्ही मराठा समाज करतो. आणि याच्या पुढे आता याच्यानंतर सुद्धा जो जो भ्रष्टाचार ह्या माध्यमातून केला, प्रत्येक विद्यार्थी म्हणतो शिक्षकाला भरती, शिपाई असू दे शिक्षक असू दे, पंचवीस पंचवीस तीस तीस लाख रुपये ह्या देणगीच्या रूपाने सुरू केले, त्याची सुद्धा चौकशी झाली पाहिजे. ही बी विनंती आम्ही मुख्यमंत्र्याला करणार आहे. याच्यावर प्रशासक जर नेमायचं असेल तर हे सगळं प्रकरण बाहेर काढायचं असेल तर प्रशासक नेमणं हा गरजेचा विषय असल्यामुळं आता आम्ही त्याच्यावर प तीनशे पंच्याहत्तरचा गुन्हा का दाखल केला नाही, तीनशे शहात्तर, त्यासाठी बी आम्ही सी पीला भेटणार आहोत. सी पीला आम्ही का त्याच्यावर तीनशे शहात्तरचा गुन्हा दाखल केला नाही यासाठी विचारणा करणार आम्ही सी पी ऑफिसला जात आहोत.